घरात भरभराट हवी तर रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावताना दिव्याखाली हे आसन ठेवा. तुळशीला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. तिला लक्ष्मी स्वरूपही मानले जाते. भगवान विष्णूची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. ज्या घरात तुळशीची पूजा होते त्या घरात कधीच दारिद्र्य येत नाही. माता लक्ष्मी त्या घरात निवास करते. रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावल्यामुळे केवळ संपन्नता येत नाही तर सुख आरोग्यही लाभते. परंतु शास्त्रात तुळशीजवळ दिवा लावण्याचे काही नियम सांगितले आहेत. तुळशीचे रोप साधारण कुंडीत न लावता तुळशी वृंदावनात लावावे. तुळशी वृंदावनात दिवा ठेवण्यासाठी कोंडा असतो. त्यात प्रज्वलित केलेला दिवा रोज सायंकाळी लावावा. दिवा तिथे ठेवल्याने वाऱ्यापासून सुरक्षित राहतो. दिवा लावताना दिव्याखाली आसन ठेवावे. हे आसन तांदुळाचे असावे. म्हणजेच तांदुळाचे छोटेसे रिंगण आखून त्यात प्रज्वलित केलेला दिवा ठेवावा. तांदूळ हे शुद्धतेचे प्रतीक आहे तर दिवा हे पूर्ण तत्वाचे प्रतीक आहे. दिव्याखाली तांदूळाचे आसन ठेवल्यामुळे ती शुद्धता आणि पवित्रता आपल्या मनात जागृत होते. सायंकाळी तुळशीला धक्का लागणार नाही अशा बेताने दुरूनच हात जोडून नमस्कार करावा आणि प्रार्थना करावी. तुळशीच्या सानिध्यात घालवलेले क्षण आपल्याला प्राणवायू पुरवतात व मांगल्य आपल्या जीवनात पेरतात. घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच बघा. चला तर मग जाणून घेऊया हे संकेत. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानकच सुकते. आपण कितीही काळजी घेतली तरी हे रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असाही होतो की कोणत्या तरी कारणाने आपले जास्त धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीच सुकू देऊ नका. तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश आणि वाटणी सारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असं होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा.
तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देतात. आपण असंही बघितले असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्की पूर्ण होणार आहे. तुळस लावण्याचे फायदे. नंबर 1, जर तुमच्या घरात तुळशी असेल आणि तुम्ही तिच्याजवळ नियमित बसत असाल तर तुम्ही अस्थमा नावाच्या आजारापासून मुक्ती मिळवू शकता. नंबर 2, तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. ही वनस्पती सुख समृद्धी आकर्षित करते आणि घरात तुळशी लावल्याने वास्तुदोष दूर होतात. व्यवसायात नुकसान होत असल्यास घराच्या नैऋत्य दिशेला तुळशीचे भांडे ठेवावे आणि दर शुक्रवारी त्यात कच्चे दूध अर्पण करावे आणि मिठाई अर्पण करावी. याशिवाय विवाहित महिलेला मिठाई दान करा, व्यवसायात लाभ होईल. तुळशीमुळे संकटाचे संकेत कसे मिळतात? ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या घरात तुळस लावली असेल आणि ती सुकायला लागली असेल तर समजा तुमच्या घरावर कुठली तरी संकटे येणार आहेत. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.